श्रोत्यांनो नमस्कार, जय श्री कृष्ण. सर्व श्रोत्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, विवेक आणि भक्तिभावना भरपूर मात्रामध्ये असो अशी प्रार्थना भगवंताच्या चरणी करते आणि ह्या व्हिडिओची सुरुवात करते. आज आपण आमलकी एकादशी बद्दल माहिती जाणून घेऊया. तिचं महत्त्व काय आहे आणि पूजन विधी काय आहे. सर्वप्रथम परिचय बघूया. हिंदू धर्मात एकादशी व्रताला अत्यंत महत्त्व आहे. वर्षभरात चोवीस एकादशी येतात आणि त्यातील प्रत्येक एकादशीचे वेगळे महत्त्व असते. फाल्गुन शुक्ल पक्षातील एकादशीला आमलकी एकादशी असे म्हणतात. ह्या दिवशी आंब्याच्या झाडाची पूजा केली जाते, म्हणूनच हिला आवळा आवळ्यांच्या ह्या दिवशी आवळ्यांच्या झाडाची पूजा केली जाते, म्हणूनच हिला आवळा एकादशी असे संबोधले जाते. आमलकी एकादशीचे महत्त्व विष्णू पुराणमध्ये, पद्म पुराणमध्ये विस्ताराने सांगितले आहे. याचा संबंध भगवान विष्णू आणि आवळा वृक्षाशी आहे. ह्या दिवशी उपवास करून विष्णू भगवानाची पूजा केली की जीवनात सुख, समृद्धी आणि मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. आमलकी एकादशीचे धार्मिक महत्त्व बघूया. ही एकादशी खालील ही एकादशी काही कारणांमुळे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. भगवान विष्णूची कृपा मिळवण्यासाठी ह्या दिवशी विष्णू भगवानाची आराधना केल्यास जीवनातील संकटे दूर होतात. पापक्षालन आणि मोक्ष प्राप्तीसाठी हे व्रत अतिशय महत्त्वाचे आहे. हे व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्षाची प्राप्ती होते. आवळा खाल्ल्याने शरीर निरोगी राहते आणि मन शांत राहते. ह्या दिवशी व्रत आणि पूजा केल्यास मागील जन्मातील दोष समाप्त होतात. या व्रताचे पुण्यामुळे आर्थिक संकटे दूर होतात आणि लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती होते. आमलकी लकी एकादशीची व्रतकथा अशी आहे की पौराणिक काळी वेदेश्वर नगर नावाचे एक नगर होते, जिथे राजा चित्ररथ राज्य करीत होते. राजा धर्मपरायण होते आणि संपूर्ण नगर भगवान विष्णूंची भक्ती करणारे होते. एकदा ह्या नगरात सर्व लोकांनी एकत्र येऊन आमलकी एकादशीचे व्रत केले. दिवसभर उपवास ठेवून रात्री भजन कीर्तन करण्यात आले. त्याचवेळी एक शिकारी त्या भागात आला. तो उपाशी होता, पण त्यानेही भजन ऐकत ऐकत रात्री मंदिरातच मुक्काम केला. मृत्यूनंतर शिकारीला पुढील जन्मात राजसुख प्राप्त झाले.
त्याने आमलकी एकादशीचा उपवास अनवधानाने केला होता, पण तरीही त्याच्या पुण्यफळामुळे तो पुढच्या जन्मात अत्यंत समृद्ध आणि धार्मिक राजा झाला. या कथेमुळे <clears throat> असे समजते की आमलकी एकादशीचे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने केल्यास मोक्षप्राप्ती होते. आमलकी एकादशी व्रत आणि पूजन विधी या प्रकारे आहे. हे व्रत अत्यंत प्र पवित्र मानले जाते आणि श्रद्धेने केले असता अनेक शुभ फळ मिळतात. व्रताची संपूर्ण प्रक्रिया प्रक्रिया बघूया. व्रताचा आधी संकल्प घ्यावा. एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमी तिथीला सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण आणि मांसाहार शक्यतो टाळावे. रात्रभर भगवान विष्णूचे भजन करावे. एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्रे घालावीत. विष्णू भगवानांचे स्मरण करून व्रताचे संकल्प करावे. मंदिरात जाऊन विष्णू भगवानांची पूजा करावी. घरातील पूजास्थळी दीप प्रज प्रज्वलित करावा. आवळा वृक्षाखाली जाऊन त्याला जल अर्पण करावे. हळद, कुंकू, अक्षता आणि फुले वाहून आवळ्याच्या झाडाची पूजा करावी. आवळा वृक्षाचे पाच प्रदक्षिणा घालून विष्णू भगवानांच्या चा ना नामस्मरण करावा आणि विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू स्तोत्राचे पठन करावे. जागरण आणि दानधर्म ह्यालाही खूप महत्त्व आहे. ह्या दिवशी रात्री जागरण करावे आणि विष्णू भगवानाची आरती व भजन करावे. गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि धनदान करावे. ब्राह्मणांना भोजन द्यावे आणि दान करावे. पारण म्हणजे व्रत सोडण्याची प्रक्रिया अशी आहे. द्वादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून व्रताचा पारण करावा. ब्राह्मणांना भोजन द्यावे आणि त्यानंतरच स्वतः अन्न सेवन करावे. आता बघूया ही एकादशी एवढी महत्त्वपूर्ण का आहे. आवळ्याचे औषधी महत्त्व फार आहे. आयुर्वेदानुसार आवळा अत्यंत गुणकारी आहे आणि शरीराला अनेक फायदे देतो. आवळ्यात प्रचंड मात्रात व्हिटॅमिन सी असते, जी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. हे पचन सुधारते आणि शरीराला ऊर्जावान बनवते. त्वचेसाठी आणि केसांसाठी लाभदायक आहे. बरोबरच डायबिटीज आणि हृदयरोग रोखण्यासाठी पण मदत होते. यकृत आणि किडनीसाठीही उपयुक्त आहे. धार्मिकदृष्ट्याही आवळ्याचे महत्त्व मोठे आहे. आवळा भगवान विष्णू आदी देवी लक्ष्मीला प्रिय मानला जातो. आमलकी एकादशी व्रताचे फायदे.
अनेक आहेत, आध्यात्मिक व शारीरिक दोघं. या व्रताने सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो, जे की आधी आपण बघितलंच आहे. व्रत केल्याने मन शांत होते आणि सकारात्मकता वाढते. आवळ्याने से आवळ्याचे सेवन केल्याने आरोग्य उत्तम राहते आणि आयुष्य वाढते. देवी लक्ष्मीची कृपा लाभते आणि आर्थिक स्थिती सुधारते. व्रताचे पुण्य कुटुंबांसाठी शुभ फलदायी ठरते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असं वाटत असेल की हा मित्रांसोबत किंवा कुटुंबांसोबत शेअर केला तर त्यांनाही ही माहितीचा फायदा मिळेल, तर अवश्य शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. कृष्ण अर्पणम अस्तु.